Audio Jungle. Audio Jungle.
श्री सदगुरू एकनाथ महाराज भजनी मंडळाच्या वतीने महाशिवरात्री उत्साहात साजरी. अखंड सेवेचे पंचवीसवे वर्ष. खामगाव स्थानिक सतीफैल भागातील श्री सदगुरू एकनाथ महाराज भजनी मंडळाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा दिनांक सव्वीस फेब्रुवारी रोजी महाशिवरात्रीनिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सामाजिक व धार्मिक कार्यात सदा अग्रेसर असणारे मंडळाचे सर्व सर्व संस्थापक अध्यक्ष देविदास उर्फ मुन्नाभाऊ शर्मा यांच्या मार्गदर्शनाखाली मागील पंचा पंचवीस वर्षापासून अनेक धार्मिक व सामाजिक उपक्रम निस्वार्थपणे अखंडपणे सुरू आहेत. सकाळी नऊ वाजता ओंकारेश्वर मंदिर येथे सामूहिक अभिषेक करण्यात आला व त्यानंतर हर हर महादेवचा गजर करत भाविक भक्तांना आलू चिप्स पाकिट व केळाचे प्रसाद वाटप करण्यात आले. रात्री आठ ते अकरा श्री वीर हनुमान मंदिरात भजन, अकरा ते बारा नामस्मरण, नंतर बारा ते साडेबारा ओंकारेश्वर मंदिरात सामूहिक अभिषेक करून पूजन, मंत्र जप करून महाआरती करण्यात आली. नंतर प्रसाद वाटून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. या प्रसंगी परिसरातील नागरिक, मंडळाचे सर्व सदस्य उपस्थित होते. शेकडो भाविक भक्तांनी प्रसादाचा लाभ घेतला. मंडळाच्या वतीने वृक्षारोपण, रक्तदान, गोरगरिबांना भोजन वाटप, ब्लँकेट वाटप, पक्ष्यांच्या करता पाणी पात्र वाटप असे अनेक उपक्रम वर्षभर राबवले जातात, अशी माहिती श्री सद्गुरू एकनाथ महाराज भजनी मंडळाच्या वतीने देण्यात आली. महाराष्ट्र लोकन्यूज चॅनलसाठी रघुनाथ आगाव, बुलढाणा.
बातम्या व नवीन अपडेटसाठी महाराष्ट्र लोकन्यूज चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल बटन दाबायला विसरू नका, जेणे काय होईल, आम्ही जे नवीन व्हिडिओ अपलोड करू तो आपणास मिळून जाईल.